वारणानगरमधील जिल्हा बँकेच्या शाखेत बोगस कर्ज प्रकरण दाखवून सुमारे 3.25 कोटी रुपयांचा अपहार झालाय. या प्रकरणी संशयित शाखाधिकारी तानाजी पोवार, मुकेश पाटील, शिवाजी पाटील, मीनाक्षी कांबळे, शरीफ मुल्ला या 5 जणांना आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक झाली होती. या सर्वांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी संशयितांच्या कुटुंबियांना अपहाराची रक्कम भागवण्यास सांगितलंय. तसंच अपहार करणाऱ्यांच्या मालमत्ता गोठवल्या जातील आणि ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं.
त्यांचे ठेवलेले पैसे आहेत आणि त्याच्याबाबत खोटी खाती काढून किंवा कर्ज प्रकरण करून केलेले हा अपहार आहे. त्यामध्ये आता सर्व जे साक्षीदार आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, तर त्यांचं बोलवणं सुरू आहे आणि त्यांच्याकडून ती वसुली करणंही सुरू आहे. आणि त्याचबरोबर आम्ही सदर गुन्ह्यामध्ये आता MPID चे पण दाखल करतोय. MPID प्रमाणे त्याच्यावरती नवीन कलमवाढीचा रिपोर्ट देत आहे. यामध्ये 100% जी रक्कम आहे ती वसूल होणार आहे. त्या दृष्टीनं तपासाला थोडा वेळ दिला पाहिजे, कारण किचकट गुन्हा आहे. त्यामध्ये बँकेची कागदपत्र आहेत, ती तपासणी करून त्यामध्ये कोण आरोपी अजून होत आहेत का ही पाहणी करणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टीनं तपास माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित सरांच्या मार्गदर्शनाखाली.